नमस्कार प्रेक्षकांनो, इंद्रायणी या मालिकेच्या 20 जुलैच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, म्हणजे आपल्याला असेच मालिकांचे पुढील भाग पाहायला मिळतील. तर आपल्याला असं पाहायला मिळतं की आनंदी इंदूला म्हणत असते की तू चोरून विद्या शिकलीस आणि मंदिरात जाऊन कीर्तन केलंस, मिजास केलीस, तिथं कीर्तनकार इंदू म्हणून स्वतःला मिरवून घेतलंस, लाज नाही वाटत तुला, असं मोठ्या बाई इंदूला म्हणत असतात. आत्या पण लगेच मोठ्या बाईंचा सूर ओढते आणि म्हणते, लाज नाही वाटत का गं तुला? त्यानंतर मोठ्या बाई म्हणतात, फी दे. सुशीला म्हणते, कसली फी? तर मोठ्या बाई म्हणतात, चोरून शिकलेल्याची फी दे. तेव्हा सुशीला म्हणते, मोठ्या बाई मी कुठून देणार फी? ती खूपच घाबरून गेलेली असते. त्यावर मोठ्या बाई म्हणतात, याचा विचार आधी करायचा ना, मग विद्या चोरून शिकलीस ना, मग आता फी दे, लवकर फी दे. सुशीला रडायला सुरुवात करते. ती म्हणते, मोठ्या बाई तुमच्याकडे तर आम्ही आश्रित आहे ना, आम्ही तुम्हाला तर माहीतच आहे, माझ्याकडं द्यायला काहीच नाही, असं ती तिला मोठ्याने रडत म्हणत असते. मोठ्या बाई म्हणतात, गप बस, नाहीतर बघच, पैसे दे आणि नाहीतर विद्या परत कर. त्यावर सुशीला रडत म्हणते, ए इंदे, विद्या परत कर. आणि मग तिच्या लक्षात येतं आणि ती म्हणते, आ मोठ्या बाई, विद्या कशी परत करायची? मोठ्या बाई रागातच म्हणतात, येत नाही ना परत करायला, मग यापुढे ती वापरायची पण नाही, यापुढे मंदिरामध्ये कीर्तन करायचं नाही. हे ऐकून इंदूला धक्काच बसतो आणि जर का तू कीर्तन केलंस ना तर फी वसूल करायला ही मोठी बाई खंबीर आहे, असे त्या धमकी देतात आणि तिथून निघून जातात. त्या गेल्यावर सुशीला तिला हात उगारून सांगते की उद्यापासून ती ही विद्या वापरायची नाही. इकडे सीन चेंज होतो आणि इंदूचे मित्रमंडळी देवळाजवळ जमलेले असतात. अधोक्षज फळ्यावरती लिहित असतो आणि ते त्याचा मित्र वाचत असतो. सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तेवढ्यातच तिथे बाळंभट येतात आणि त्यांना म्हणतात, वा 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 अधोक्षज महाराज, खूप छान बोर्ड लिहिलं आहे. आजचे कीर्तनकार ह.भ.प. व्यंकट महाराज दिग्रजकर, रामकृष्ण हरी. सगळे खूपच आनंदी असतात. नंतर बाळंभट म्हणतात, ए पोरांनो, तुमचं काय इथं आहे, चला पळा घरी, चला आवरून या लवकर, आज आपल्या मंदिरात आषाढीचं कीर्तन आहे, परत खूप गर्दी होणार आहे, लवकर लवकर जा आणि छान कपडे घालून तयार होऊन या, चला चला पळा घरी, असं म्हणत ते त्या मुलांना तिथून घरी जायला सांगतात. ते गेल्यावरती बाळंभट तिथल्या लोकांना विचारतात, कानोबा ज्योतिबा झालं का सगळं? ते बोलतात, झालं आहे. ते मंदिरात फुलांनी सजवायचं काम करत असतात. मंदिर खूप छान सजवलेलं असतं. त्यानंतर आपल्याला विठोबाचं विलोभनीय दर्शन होतं. मंदिरात मूर्ती खूपच छान सजवलेली असते, फुलांची आरास केलेली असते. इकडे कीर्तनाची वेळ झालेली असते. मंदिरात सगळे जमलेले असतात. इकडे रघुनाथराव आणि गावकरी दर्शन घेतात आणि बोलतात, काहीही म्हणा आप्पा, पण हा विठुरायाचा चमत्कारच नाही का? म्हणजे कोणाला स्वप्नात तरी वाटलं होतं का की आपल्या व्यंकू महाराजांची वाचा गेली होती ती अशी त्यांना अचानक परत मिळेल म्हणून, आणि आज आषाढीचं कीर्तन आपल्याला त्यांच्याच आवाजात ऐकायला मिळेल म्हणून. नाही, मला काय वाटतंय माहिती आहे का, आपल्या सगळ्यांचंच भाग्य थोर आहे म्हणून हा योग जुळून आलाय.
आप्पा आणि गावकरी म्हणतात, हो खरं आहे तुमचं. आप्पा इकडे म्हणतात, अहो विठुराया परीक्षा घेतो भक्ताची, तशी त्याने व्यंकट महाराजांची घेतली. बाकी म्हणतात बरोबर आहे. आप्पा बोलतात, त्यात ते पास झाले 100% असे सगळी म्हणतात. त्यानंतर आप्पा बाळंभटाकडे येतात आणि विचारतात, आजची कीर्तनाची तयारी सगळी झाली आहे का? बाळंभट म्हणतात, एखाद दोन गोष्टी राहिल्या असतील त्या होऊन जातील. त्यावर आप्पा म्हणतात, पुढच्या 10 मिनिटात होईल ना सगळं? तेव्हा बाळंभट म्हणतात, अहो 10 मिनिटात नाही, 9 मिनिटातच होईल सगळं. त्यावर सगळे हसायला लागतात. गावकरी बोलतात, अहो व्यंकू महाराजांचं कीर्तन आहे म्हटल्यावर वातावरणात नुसता आनंदाचं उधाण आलेलं आहे काय मंडळी. आणि सगळे मोठ्यानेच रामकृष्ण हरी असं म्हणतात. इकडे इंदू घरातच घरात अभ्यास करत बसलेली असते. तेवढ्यातच तिथे नारायणी येते. ती खूपच छान तयार होऊन आलेली असते. ती इंदूला शुकशुक करून हाक मारते. इंदू तिला बघते आणि उठून उभी राहते. म्हणते, किती छान दिसतीयस ग तू. नारायणी म्हणते हो. आणि तिला सांगते, चल तुला व्यंकू महाराजांनी बोलवलंय तिकडं. त्यावर इंदू विचारते, व्यंकू महाराजांनी बोलावले? नारायणी बोलते हो. मग इंदू हा बोलते आणि सगळं तिचं अभ्यासाचं आवरून घ्यायला जाते आणि तिथून निघायला निघते. तेव्हा नारायणी तिला थांबवते, अगं थांब, लगेच कुठे निघालीस? तेव्हा इंदू म्हणते, अगं जाऊ दे की मला, व्यंकू महाराजांनी बोलवलंय ना मला. तेव्हा नारायणी हसते आणि म्हणते, 2 मिनिटांनी काय आभाळ नाही कोसळणार, चल माझ्यासोबत, गंमत आहे एक. असं म्हणत ती तिला आत घेऊन जाते. इंदू म्हणते, अगं माझं दप्तर. तर नारायणी म्हणते, अगं असू दे ते, ते कुठं पळून जात नाही. आणि मग त्या दोघी निघून जातात. इकडे सगळेजण खूप छान तयार होऊन मंदिरात आलेले असतात. व्यंकू महाराजही छान धोतर पगडी कुर्ता घालून तयार होतात. ते विठुरायाचा आशीर्वाद घेतात आणि मग दिग्रजकर महाराजांचा आशीर्वाद घेतात. मग आसनाचा आशीर्वाद घेतात. सगळ्यांना नमस्कार करतात आणि भजनाला कीर्तनाला सुरुवात करतात. जय जय रामकृष्ण हरी असा गजर करतात. पेटी तबला साथ देत असतात. अत्यंत मधुर आवाजात जय जय रामकृष्ण हरीचा गजर सुरू असतो. त्यानंतर सगळ्यांचा जय जयकार करतात आणि मग बोलायला सुरुवात करतात. माऊली, आज आषाढी एकादशीचा परमपावन दिवस. आपल्या सगळ्यांचा मनापासून मी आभारी आहे. मनात प्रेमाचा आनंद आणि विठुरायाच्या भक्तीचा पूर अक्षरशः दुथडी भरून वाहतोय. जाताना पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. सर्व संतांनी अगदी एका मुखाने सांगितलं आहे की खरंच शाश्वत सुख जर कुठे असेल तर ते फक्त पंढरीमध्येच आहे. आणि अगदी सगळे मन लावून कीर्तन ऐकत असतात. तुकाराम महाराजांनी म्हटलंय, तुका पंढरीसी गेला पुन्हा जन्मा नाही आला. तर माऊली मात्र मला विठुरायाच्या कृपेने एक नवीन जन्म मिळाला आहे. सगळे टाळ्या वाजवू लागतात. पुढे महाराज म्हणतात, विठुरायानं माझी वाणी काढून घेतली आणि विठुरायानंच ती परत केली. सगळी विठुरायाचीच कृपा. नव्यानं रामकृष्ण हरी म्हणण्यासाठी विठुरायासमोर उभा केला आहे. सुरुवात जरी नवीन करायची असली तरी नवीन पद्धतीने करायची आहे. असं म्हटल्यावर सगळे एकमेकांना विचारत असतात, हे काय म्हणतायत महाराज? त्यांची कुजबूज सुरू असते. इकडे सीन चेंज होतो. आनंदी हॉलमध्ये असते. ती खुर्चीवरती बसते आणि तिथे सुशीला येते. ती म्हणते, मोठ्या बाई, अहो आपल्या गावाचा एवढा मोठा उत्सव आहे, त्यात मंदिर तुमच्या हक्काचं आहे आणि तरी बी तुम्ही मंदिरात. तर मोठ्या बाई म्हणतात, मला नाही यायचं कुठं. सुशीला म्हणते, अहो असं कसं म्हणताय, आषाढीचा एवढा मोठा उत्सव आहे, एवढं मोठं कीर्तन आहे. मोठ्या बाई म्हणतात, हो का, तुला काय वाटतं मला माहीत नाही आहे का हे? नाही म्हटलं ना यायचं, जा तू. असं म्हणत त्या सुशीलाला रागावतात. सुशीला बरं म्हणते. इकडे सीन चेंज होतो. व्यंकू महाराज म्हणतात, काल आपण सगळ्यांनीच पाहिलं की कुठला दिव्य अनुभव मला आला आहे. तुम्ही सगळेजण त्या दिव्य अनुभवाचे साक्षीदार आहात. पण माऊली, असा अनुभव सारखा सारखा सगळ्यांना वाटेला येत नाही. अहो त्यासाठी सुद्धा भाग्य लागतं. ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटले, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बोला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. इंदूचं भावनेनी ओतप्रोत भरलेलं कीर्तन ऐकल्यानंतर ज्या क्षणी मला माझी वाचा परत मिळाली त्या क्षणी माझ्या मनात हा विचार आला की खरंच जन्मोजन्मी मी किती पुण्य केलं असेल की त्यामुळे हा भाग्याचा क्षण माझ्या वाट्याला आला. आणि तेव्हा मला संतश्रेष्ठ नामदेवांच्या अभंगाची आठवण आली. जन्मोजन्मी आम्ही बहुत पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा झाली. माऊली, हे या जन्माचं नाही हो, हे जन्मोजन्मीचं साधना आहे आणि या साधनेचं हे पुण्य आहे. ही विठुरायाची कृपा आहे, हा संतांचा आशीर्वाद आहे, आमच्या गादीची पुण्याई आहे. या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आज तुमच्या सगळ्यांसमोर विठुरायाची सेवा करण्यासाठी मी उभा आहे. माझे गुरुबंधू अरोस्कर महाराज आमच्या घरी गोपाळला कीर्तन शिकवत होते. काय गोपाळ, ते हसतच म्हणतात, पण आमचा गोपाळ म्हणजे कीर्तन शिकण्याच्या बाबतीत कच्चा माठ निघाला हो, कच्चा माठ. असं म्हटल्यावरच सगळे खूपच हसायला लागतात. अरोस्कर महाराज आपले कीर्तन शिकवतायत शिकवतायत, पण पालथ्या घातलेल्या घड्यावर कितीही पाणी ओतलं तरी ते घड्यात कसं शिरणार ना माऊली, ते जाणारच की हो आजूबाजूला वाहून. अरोस्कर महाराज आपलं ज्ञान ओतत होते पाण्यासारखं, ओततायत ओततायत, पण माठ मुळातच पालथा. पण माऊली कसं आहे ना, अहो ते ज्ञान आहे, ज्ञान असं कधीही वाहून जात नाही. त्या पालथ्या घातलेल्या घड्याच्या बाजूला सुपीक भुसभुशीत माती होती. माती. ते म्हणतात, काय इंदू? इकडे इंदूचे मित्रमंडळी इंदूला हसायला लागतात आणि ते म्हणतात, इंदू माती, असं म्हणत ते हसायला लागतात. व्यंकू महाराज म्हणतात, असू दे बरं असू दे, पण हीच इंदू एकलव्याच्या एकाग्रतेने हे सगळं ज्ञान आपल्यामध्ये जिरवत राहिली, मुरवत राहिली. नामदेव महाराजांनी म्हटलंय ना, भ्रमर सुवासी मदावरी मासी, तसा या ज्ञानाचा ध्यास तिने घेतला आणि हे सगळं ज्ञान एकाग्रतेने जिरवून आणि त्या ज्ञानाचा मातीतून आलेला अंकुर काल आपण सगळ्यांनी पाहिला. सगळे इंदूकडे कौतुकाने पाहत असतात. तर माऊली, आषाढीची ही कीर्तन सेवा मी विठुरायाच्या चरणी अर्पण करतो. त्यानंतर व्यंकू महाराज इंदूला म्हणतात, इंदू बाळा इकडे ये. नारायणी तिला मागून जा म्हणत असते. इंदू आश्चर्यचकित झालेली असते, पण तिला वाईटही वाटत असतं. तिला ते मोठ्या बाईंचं बोलणं आठवत असतं, त्यामुळे ती जात नसते. व्यंकू महाराज म्हणतात, ये बाळा. तर ती व्यंकू महाराजांना म्हणते, मी नाही येऊ शकत. व्यंकू महाराज म्हणतात, ये. तिला काय समजतच नसतं काय करावं. नारायणताई जा म्हणत असते. इकडे मोठ्या बाई सुशीलाला म्हणत असतात, तुझ्या भाचीमुळे माझं डोकं सटकलंय, मी तिची फीज घेते तिच्याकडून. तेव्हा सुशीला म्हणते, नको नको मोठ्या बाई, अहो अन्नाला महाग करू नका ओ मोठ्या बाई, अहो त्या कार्टीला चांगलेच मी रट्टे दिलेत, ती आता कीर्तनाचा की पण म्हणायची नाही आणि तिची तेवढी हिंमत पण होणार नाही, माझी गॅरंटी आहे ना. तेव्हा मोठ्या बाई बास असं हाताने खुणावतात. इकडे इंदू व्यंकट महाराजांच्या सोबत उभे असते कीर्तन करायला. व्यंकू महाराज सुरुवात करतात. सगळे अगदी तल्लीन होऊन कीर्तन ऐकत असतात. जन्मोजन्मी आम्ही झाले बहु पुण्य केले असे भजन ते म्हणायला सुरुवात करतात. इंदू पण त्यांना साथ देत असते आणि अभंग म्हणत असते. इकडे मोठ्या बाई आणि सुशीला तिचा आवाज ऐकतात. मोठ्या बाई उठून उभ्या राहतात. त्या रागातच तिथून निघून बाहेर येतात. त्यांच्या मागे सुशीलाही येते. इंदूला भजन म्हणताना पाहून त्यांचा पारा चढलेलाच असतो. इकडे सुशीला खूपच घाबरलेली असते. ती मोठ्या बाईंना हात लावते आणि मोठ्या बाई जोरातच हात झटकून देतात. ती बाजूला जाऊन पडते. सगळे अगदी तल्लीन झालेले असतात. लहान मोठे सगळे आनंदाने कीर्तन ऐकत असतात. इकडे मोठ्या बाई म्हणतात, कीर्तनातला फक्त की नाही तर अख्खं कीर्तन केलं ह्या कार्टीने, ते पण आषाढीचं. सुशीला घाबरत म्हणते, मोठ्या बाई अहो मी तिला, अहो मोठ्या बाई, तर ती रागानेच तिच्याकडे बघत असतात. सुशीला रडतच म्हणते, माफ करा मोठ्या बाई, माफ करा. मोठ्या बाई तिला ढकलून देतात. इकडे कीर्तन खूपच रंगात आलेलं असतं. आनंदीचा नुसता रागाने तिळपापड झालेला असतो. इकडे कीर्तन संपतं. इंदू सूर धरून विठ्ठल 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 म्हणायला सुरुवात करते. व्यंकू महाराज कौतुकाने पाहत असतात आणि तिच्या डोक्यावरती हात ठेवतात. इकडे इंदू तल्लीन होते. व्यंकू महाराज तिला साथ देतात. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठलचा गजर होतो आणि व्यंकू महाराज तिच्या डोक्यावरती हात ठेवतात. इंदू डोळे उघडते आणि हसते. इथेच हा भाग संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.